सर, गोविंदा हा आपला मराठी सण आहे. आपल्या वरळीच्या मुलांना गोविंदाबद्दल काय माहिती द्याल किंवा किंवा मराठी सण हा कसा साजरा केला पाहिजे, आपल्या वरळीकरांना काय सांगाल?
यावर्षीचा सगळ्यात मोठा आनंदमय सोहळा या ठिकाणी सादर करीत आहोत. आपले सण, आपली परंपरा राखण्याचा प्रयत्न सलग कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले सण आणि उत्सव यांना नेमकं काय महत्त्व आहे, सण आणि उत्सव आणि विज्ञान याचा नेमका संबंध कसा आहे, सण आणि उत्सव आणि सामाजिक बांधिलकी यांचा नेमका संबंध कसा आहे, या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी आता अभ्यास करण्याची वेळ आलेली आहे.
या सर्व कार्यक्रमासाठी सहकार्य केले विशेष आभार. कोणत्याही नावाची, कोणत्याही त्यांचे मनपूर्वक आभार. मनापासून आभार.
सण आणि उत्सवामध्ये काही लोक वाहत चाललेली आहेत, सण आणि उत्सवाचा अतिरेक वाढत चाललेला आहे.
क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण समीप आलेला आहे.
परंतु शिवसेनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी पारंपरिक परंपरांची जप जपणूक करणारा आणि पारंपरिक
युवासेना प्रमुख सन्माननीय श्री आदित्य साहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. ट्रेनवाला तिथं कुठे असेल तरी तत्काळ खाली करायची आहे.
संस्कृतीचं महत्त्व वाढवणारा असा आजचा हा गोविंद आहे. आणि त्यामुळे ह्या स्टेजला आणि या इथे आलेल्या सगळ्या गोविंदा मंडळांना ते महत्त्वाचं आहे, कारण इथे सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही या ठिकाणी सगळ्या गोष्टीचं महत्त्व जाणून प्रत्येक गोष्टीला इथे आम्ही सपोर्ट केलेला आहे, साथ आणि सहकार्य दिलेलं आहे.
एक मिनिटात खाली करायची आहे. ट्रेनवाला जर तिथं असेल त्यांना विनंती आहे की कृपया दहीहंडी खाली करायची आहे. आणि ज्या जबरदस्त व्यक्तिमत्वाची आपण वाट पाहत होतो ते व्यक्तिमत्व आता या ठिकाणी येत आहे.
इकडचा आमचा आयोजक संकेत सावंत हा युवा आहे, त्याच्याबरोबर काम करणारे त्यांचे कार्यकर्ते हे युवा आहेत आणि एका चौकटीत राहून कुठेही अतिरेक न होता सणांचं महत्त्व कसं अबाधित राखायचं, सणांची शिस्त कशी अबाधित राखायची, ते या सगळ्या आपल्या उत्साहामधून आज आपल्याला दिसून येते.
आजच्या संध्याकाळचा सगळ्यात आनंदमय क्षण, युवासेना प्रमुख सन्माननीय श्री आदित्य साहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे अवघ्या काही क्षणामध्ये. सर्व गोविंद पथकांना विनंती आहे, कुठेही जाऊ नका, आपली सलामी खास करणार आहे एका खास व्यक्तीसमोर.
त्याच्यामुळे या सगळ्या गोविंदा पथकांना मी मनापासून शुभेच्छा देत असताना संकेत सावंत यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला देखील मनापासून शुभेच्छा देतो.
सर, असं वाटतंय का की उत्सव एकीकडे जात आणि राजकारण एकीकडे जात आहे, राजकारण आणि उत्सव मिक्स होतात असं?
हे निश्चितच आहे, वस्तुस्थिती आहे, परंतु शिवसेना आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, हा विभाग आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, त्यामुळे आम्ही गल्लत करत नाही राजकारण आणि उत्सव.
आपण वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. सन्माननीय श्री आदित्य साहेब ठाकरे होत आहे.
उत्सवाच्या ठिकाणी उत्सव, राजकारणाच्या ठिकाणी राजकारण.
जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचे आहे.
उत्सवातनं आम्ही एक शिस्त शिकतो आणि राजकारणाला शिस्त लावत असतो आणि त्याच्यातनंच आमचे कार्यक्रम यशस्वी होत असतात.
सकाळपासून इतका धोधो पाऊस पडतोय तरी गोविंदा पथक काही थांबत नाही.
आणि यशस्वी अशी सलामी दिली. कृपया सुरक्षितपणे खाली उतरा.
हा त्यांचा उत्साह बघून काय तुम्ही संदेश द्याल?
खूप छान सलामी दिली तुम्ही.
कसं आहे माहिती आहे का, हा लोक ना ह्या नवरा ह्याचं स आपल्या गोविंदाचं ना वाट बघत असतात.
तर यानंतर एका धमाल गाण्यावरती बेधुंद नृत्यभंग करायचं आहे.
मलाही सकाळी मी पाहताना मलाही आश्चर्य वाटलं की एवढा पाऊसही पडतोय तरीसुद्धा लहान मुलं, मोठी मुलं, मोठी माणसं आपल्या मुलांना घेऊन बाईकवरून अगदी चार चार पाच पाच जणं घेऊन फिरतायत. अतिशय आनंद. खरंही आपली संस्कृती आणि ही संस्कृती जपण्याचं कामच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सर्व पदाधिकारी करत असतो. खरोखर अतिशय आनंद वाटतो. काही जण मुलं तर ह्या दिवसाची वाट बघत असतात, अगदी रजा घेऊन या गोविंदा. त्यांना भीतीही वाटत नाही आहे की आपण पडेल, आपल्याला लागेल. म्हणजे एवढा आपली संस्कृतीचं जतन करण्याचं काम आपले लोक करत असतात.
मग मराठीचा मराठी हा आपला सण आहे, गोविंदा हा आपला सण आहे, तर आपल्या मराठी वरळीकरांना मराठीमधून काय म्हणजे म्हणजे आपले वरळीकर मराठी आहेत.
तर त्यांना तुम्ही काय एक संदेश द्याल की बाबा मराठी सण?
नाही, मराठी आपल्या संस्कृतीचा सण आहेच, पण मराठी लोकांना मी एवढंच सांगू शकेन की आता संस्कृतीची आपले जतन करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आता जे युग आलेलं आहे मोबाईलचं, त्याच्यामुळे मुलं पण मला आजचं हे बघितल्यानंतर अतिशय आनंद होतोय. अगदी सर्व मुलांनी आपले मोबाईल बाजूला ठेवलेले आहेत आणि ते साध्य करण्यासाठी आपल्या हिंदू मराठी लोकांनी आपली संस्कृतीचं मनापासून जतन केलं पाहिजे, कारण आपल्या नवीन पिढीला या आपल्या सणांचं महत्त्व कळलं पाहिजे.
सर, म मराठीचा आणि आपला मराठी सण म्हणजे दहीहंडी एक पारंपरिक उत्सव आहे, तर तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
प्रेक्षकांना तर सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. कृष्ण जन्माष्टमी.
केवळ साडेनऊ वाजेपर्यंत आपण हा कार्यक्रम करणार आहोत.
कृष्ण हे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो it is a good against the evil, म्हणजे चांगुलपणाचा वाईटपणावर विजय, आणि ते कृष्णाचं प्रतीक म्हणून आपलं आचरण कृष्णासारखं असावं.
त्यानंतर महाराष्ट्र सन्मानाच्या तीन दह्यांना फोडल्या जातील. आपण जर या ठिकाणी नाव नोंदवलं असेल परंतु आपण उपस्थित नसाल तर साडेनऊ नंतर आपल्याला ती संधी मिळणार नाहीये. ओम साई स्पोर्ट क्लब सलामीसाठी सज्ज राहायचं आहे.
म्हणजे बाकीचं हे नका घेऊ तुम्ही, नाही तर यंगस्टर दुसरं काहीतरी विचार करतील कृष्णाचं म्हटल्यावर. पण कृष्णाचं मी कालच एक व्हिडिओ बघताना एक नऊ वर्षाच्या मुलीने चार वेळा तिची भगवद्गीता पूर्णपणे वाचून झालेली आहे आणि आचरण असं जर झालं काही चांगलं तर खरंच ते चांगलं आहे. त्यामुळे मी शुभेच्छा देतो आजच्या चांगल्या दिवशी. आणि मग मराठीचा मराठीचाच विजय होणार. महाराष्ट्रात दोन्ही भाऊ एकत्र आले आहेत, ठाकरे बंधू, आणि ब्रँड ठाकरे हा फक्त ठाकरेच आहे. ब्रँड म्हटलं महाराष्ट्राचा की तो ठाकरे. त्यामुळे म मराठीचा आणि म आमचा.
ठाकरे ब्रँड हा ब्रँड आहे, आपण पिढ्यानपिढ्या बघत आलोय त्यांच्या त्यांचं आणि आपल्या मराठी सणांचा म- आणि दहीहंडीचं नातं काय आहे?
मानाच्या सन्मानाच्या तीन हंड्या आहेत, त्याचं पारितोषिक तुषारजी कदम यांनी आपल्याला दिलेलं आहे.
नक्कीच मराठी. त्या दिवशी तुम्ही पाहिलं असेल, मार्मिकचा वर्धापन दिन होता.
नोंदणी आता पूर्ण झालेली आहे.
मार्मिकचा वर्धापन दिन असताना तो मराठीचा म आणि मुळात हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी हे महाराष्ट्रात जे मराठी सण असतील, हिंदू सण असतील, हे शिवसेनेने खऱ्या अर्थाने दाखवले की हिंदू सण कसे साजरा करावे आणि मग त्याचं अनुकरण कॉर्पोरेट स्वरूप इतरांनी त्याला आणलं.
वेळेचं बंधन आहे. तुमचा उत्साह वाखाणण्याजोगा आहे, परंतु वेळेचं बंधन आहे. ओम साई स्पोर्ट क्लब विलंब करू नका. लक्षात असू द्या, कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत आपले आपल्याची अतिशय आपुलकीने काळजी करणारे व्यक्तिमत्व सन्माननीय श्री संजयजी सावंत साहेब,
परंतु आम्ही गेली अनेक वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून, शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून आम्ही गेली अनेक वर्ष सातत्याने हिंदू सण जोपासण्याचा प्रामाणिकांनी प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. इथे कॉर्पोरेट नाही, कारण आता बघितले तुम्ही मिंदे बिंदे कॉर्पोरेट चाललाय, पैसा हा, तर इथे पैशाचा संबंध नाही, इथे प्रेमापोटी आलेले गोविंदा पथक आहेत.
शिवसेना युवासेना युवासेना विभाग अधिकारी सन्माननीय श्री संजयजी सावंत साहेबाप्रमाणे यशस्वी असं चौथं वर्ष आपण या ठिकाणी साजरं करतोय, ते केवळ आणि केवळ आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे.
मी पण एका गोविंदा पथक जवळजवळ जवळ साठ वर्ष गोविंदा पथकात सतत सहभागी होतो, वरच्या थरापासून ते खालच्या थरापर्यंत. आणि हिंदू सण जोपासण्याचा प्रामुख्याने प्रामाणिक प्रयत्न कोण करत असेल तर शिवसेना.
सकाळपासून जे अनेक प्रेक्षक ऊन पाऊस याची तमा न बाळगता उभे राहून या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार.
शिवसेनेमुळे हिंदू मराठी जे सण आहेत, मग रक्षाबंधन असोत, गणपती असोत, नवरात्र असोत, गोविंदा असोत, त्याला जे स्वरूप आज जर निर्माण झालं आहे ते निव्वळ शिवसेनेमुळे झालं आहे आणि शिवसेनेने खऱ्या अर्थाने दाखवलं.
वरळी पोलीस ठाणे, वरळी ट्रॅफिक पोलीस आणि बृहन्मुंबई महानगरपालिका यांचे मनपूर्वक आभार.
इथे राजकारण नाही, काही नाही, विरहित आहे, परंतु मराठीपणा, मराठी हिंदू सण साजरे करण्याची जी परंपरा आहे ही परंपरा कायम अबाधित शिवसेनेने ठेवली आहे.
विशेष आभार. कोणत्याही नावाची, कोणत्याही सत्काराची अपेक्षा न करता संकेत सोबत सदैव असणारे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे पुन्हा एकदा आणि पुन्हा पुन्हा एकदा आभार.
म्हणून आज आज आजच्या क्षणी मी एकच सांगतो, श्रीकृष्ण जन्मोत्सव व गोपाळकाला निमित्ताने आपण सर्व एकत्र येत असतो. मग ह्या गोविंदात काय फक्त मराठीत नसतात, ह्या गोविंदात सगळ्या धर्माचे, सर्व प्रांताचे, सर्व ह्याच्यात थर रचवतात आणि ती हंडी फोडतात. ही संकल्पना हिंदू हृदय सम्राटांची आहे. आपण एकत्र येऊन आपण एकत्र उत्सव साजरा करायला पाहिजे, एकत्र येऊन मराठी म्हणण्याचा हिंदू सण साजरे झाले पाहिजेत, ही मी तुम्हाला विनंती करतो.
नवीन नोंदणी आता होणार नाही आहे, वेळेचं बंधन आहे. आपण आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आणि आजच्या गोविंदा पथकात, ह्या वर्षाच्या गोविंदा पथकात एवढा जल्लोष आहे, एवढा उत्साह आहे, आनंद आहे. मी खास करून कौतुक करतो शिवसेना युवासेनेच्या वतीने आणि वरळी विधानसभेच्या वतीने. गेली चार वर्ष सातत्याने संकेत सावंत यांच्या नेतृत्वाखाली इथे दहीकाला हंडी महोत्सव साजरा होत असतो आणि साजरा होत असताना या सिरामिलच्या नाक्यावर ते भव्य स्वरूप निर्माण होतं आणि भव्य स्वरूप होत असताना सर्व लोक, नागरिक त्याचा फायदा घेतात आणि अनेक गोविंदा पथक आज सकाळपासून जवळजवळ पन्नास ते साठ गोविंदा पथक इथे येऊन गेले असतील आणि आता दुपारच्या सत्रात अजून तीस चाळीस असतील, म्हणजे जवळजवळ शंभर एक गोविंदे दिवसभरात येत असतात. म्हणजे कल्पना करा किती लोक एकवटलेली असतात एका दिवसासाठी. पण माझं एकच म्हणणं असतं, हा गोविंदा एक दिवसाचा असतो पण सर्वांना आनंद देऊन जातो. बघणाऱ्याला आनंद देतो, खेळण्याला आनंद देतो, लहान मुलांना आनंद देतो, महिलांना आनंद देतो. म्हणून हा आनंद महोत्सव आहे खऱ्या अर्थाने. आणि गोपाळ श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि श्रीकृष्ण श्रीकृष्ण म्हणजे प्रतीकच आहे की एकमेकात जोडण्याचं. आणि येथे मी हा आजच्या चांगल्या श शनी श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि गोपाळकाल्याच्या शनी संकेत सावंतला शुभेच्छा देतो की आपण हे सत्र जे आहे, हा थर हा असंच सतत वाढत राहो, अशाच पद्धतीने भव्य स्वरूपात आपण गोविंद दरवर्षी साजरा करो ही विनंती करतो.
आपल्या चॅनल थ्रू गोविंदा पथकांना एक काय संदेश द्या?
संदेश म्हणजे आजच्या घडीला हिंदू धर्माचा जे उत्सव असतो, अतिशय आनंद उत्सव असतो.
ओमकार स्पोर्ट क्लब जबरदस्त अशी सलामी.
श्रीकृष्णाने जे कल्पना आपल्याला माहीत असेल, हिंदू धर्मामध्ये कसा एकत्रपणा, थर लावणं हा एकट्याचा काम नसतो, त्याला सर्वांचा सहकार्य असतो, त्याच्यामुळे तो थर लागतो. आणि हा हिंदू धर्माचा अतिशय उत्कृष्ट ह्या वर्षीचा मेघराजाने थोडी ह्या टायमाला भरपूर विनंती हे केलेली आहे.
सुरक्षितपणे खाली उतरा, एकमेकांची काळजी घ्या.
त्यामुळे आजचा हा सण अतिशय उत्सव चांगला. संकेत सावंत जी आजची जी संकल्पना आहे ते अतिशय उत्सव आणि तरुण कार्यकर्ता आहे, नेहमी सक्रिय सर्व संघटनेच्या पुढे. माननीय हिंदू सम्राट सम्राट बाळासाहेबांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे तीच शिकवण आज उद्धव साहेब चालवत आहेत, आदित्य साहेब चालवत आहेत आणि त्याच्याबरोबर आम्ही सर्व त्यांचे सहकार्य आहेत.
जय अंबे गोविंदा पथक उपस्थित आहेत का?
या ग श्रीकृष्ण जन्मोत्सवाला मी सर्वांना शुभेच्छा देतो.
जय अंबे, जय महाराष्ट्र वरळी उपस्थित आहेत का?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
पारंपरिक Dahi Handi Utsav दोन हजार पंचवीस वरळी वरळी विभागातील मानाची दहीहंडी म्हणून ही नावाजलेली आहेत. या वरळी विभागाचे आयोजक म्हणजे ज्यांनी दहीहंडी आयोजन केली आहे ते संकेत सावंत आज आपल्यासोबत आहेत. सर, तर किती वर्ष झाले आपण हा उत्सव साजरा?
या वर्षीचं यंदाचं चौथं वर्ष आहे आणि आम्ही दरवर्षी आमचं एकच ध्येय असतं की पारंपरिक दहीहंडी उत्सव साजरा व्हावा.
किती म, गोविंदा पथक अ, म्हणजे दरवर्षी आहे?
मागील वर्षाप्रमाणे एकशे ऐंशी एकशे नव्वद गोविंदा पथक येत असतात. आताही त्याच दरम्यान सुरुवात झालेली आहे, शंभर क्रॉस झालेले आहेत. दहा वाजेपर्यंत हा उत्सव आहे. मी वरळीतील वरळीतील तमाम गोविंदा पथकांना आवाहन करीन की या ठिकाणी या, पारंपरिक दहीहंडीचं नियोजन केलं त्याचा आस्वाद घ्या.
सकाळपासून एवढा धोधो पाऊस पडतोय तरी गोविंदा पथकांचा उत्साह काय कमी होत नाही आहे, तर त्याबद्दल काय सांग?
एक लक्षात घ्या, हा गोविंदा उत्सवच असा आहे, हा नुसता उत्सव नसून ही आपली संस्कृती आहे, ही आपली प्रेरणा आहे आणि त्याच्यामुळे जी ताकद, उत्साह, प्रेरणा या गोविंदा पथकांना मिळते आणि मग पाऊस असू दे, ऊन असू दे, नाही तर वारा असू दे, दहीहंडी दहीहंडीच्या पद्धतीने साजरी होणारच एक आज आजन्म कायमस्वरूपी आलेलं हे नातं आहे.
जसं म मराठीचा आहे तसा दहीहंडी ही आपले मराठी सण आहे, मराठी उत्सव आहे, तो दरवर्षी मोठ्या जल्लोषातच साजरा होतो. याही वर्षी तुमचं काय बघायला मिळालं?
बघा, म मराठीचा बरोबर आहे आणि तुम्ही तुम्ही अनेक मुंबईभर फिरला असाल, साऊथ साऊथ मुंबईमध्ये फिरला असाल, अनेक राजकीय पक्ष म्हणा, अनेक मंडळं म्हणा, मोठमोठ्या दहीहंडी लावत असतात, परंतु हा वरळीचा हा स्वाभिमान म्हणून ही दहीहंडी आहे, कारण की इथे पारंपरिक उत्सव साजरा होतोय. आम्ही केवळ पाच आणि सहा तर लावा, आम्ही त्यांच्या सुरक्षेसाठी मॅटचं देखील आम्ही नियोजन केलेलं आहे आणि आम्ही कोण कोणाच्याही जीवाला धोका होणार नाही अशा पद्धतीमध्ये हा उत्सव आणि उत्साह आणि संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतोय.
जसं आता तुम्ही सुरक्षेबद्दल बोललात, तर ध दहिसरमध्ये एक घटना घडली, अक्ष अकरा वर्ष मुलगा पडला, तर इथे तुम्ही तशी क- घटना घडू नये म्हणून काय?
बघा, तुम्ही बघाल त्या बाजूला बघाल की लायन्स बापा ताराचंद हॉस्पिटलचे सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग डॉक्टर आहेत. या बाजूला दहीहंडी जिथे लावतायत त्या सलामीच्या दहीहंडीच्या ठिकाणी ती मॅटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पाच थर लावा, आजूबाजूला पकडायला देखील आमची माणसं आहेत, आम्ही सिक्युरिटी, बाउन्सर, सुरक्षा रक्षक सगळे ठेवलेले आहेत, त्यामुळे कुठेही कोणाला दुखापत होणार नाही. आलेला गोविंदा बाळगोपाळ सुखरूपपणे येईल आणि सुखरूपपणे घरी जाईल असे नियोजन केलेलं आहे.
राजकारण आणि दहीहंडी उत्सव किंवा कुठलेही आपली मराठी सण हे मिक्स होताना दिसतात.
बघा, आता तुम्ही या व्यासपीठावर आहात, इथे सगळे पारंपरिक वेशात आहेत, कुठेही राजकीय पक्षाचा बिल्ला नाही, झेंडा नाही आहे, काही नाही आहे. परंतु आतापर्यंत या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकमेव पक्ष असा आहे की बाळासाहेबांच्या काळापासून, उद्धव साहेबांच्या काळापासून आणि आता आदित्य साहेबांच्या काळापासून आम्ही फक्त संस्कृती आणि आपली मराठी, मुंबई, महाराष्ट्र आणि हिंदुत्व जपण्याचा प्रयत्न करतो आणि तेच आम्ही पुढे घेऊन चाललो.
ठाकरे ब्रँड हे ब्रँड आहे, आपल्या पूर्ण मुंबईत हा ब्रँड आहे ठाकरे ब्रँड. त्यांची पिढ्यानपिढ्या आपण बघ बघ बघत आलो आहे. तर त्यांचं आणि ग आपल्या दहीहंडी उत्सवाचं किंवा मराठी पारंपरिक जे आपले उत्सव आहे त्यांचं नातं काय आहे?
बघा, आज शिवसेना भवनला साई प्रतिष्ठानची हंडी आहे. वरळीमध्ये मा आपली ही पारंपरिक दहीहंडी उत्सव आहे. दिलाय रोडला गोपाळ खाडे शाखा प्रमुख त्यांचा देखील दहीहंडी उत्सव आहे. शिवालय शाखेजवळ सुनील शिंदे साहेबांचा दहीहंडी उत्सव आहे. असे सगळीकडे शिवसेनेचे उत्सव आहेत. पण आम्ही असं कुठेही म्हणलं नाही की ही जगातली एकमेव हंडी, भारतातली एकमेव हंडी, महाराष्ट्रातली एकमेव हंडी किंवा मुंबईतली एकमेव हंडी. आमचा हा पारंपरिक उत्सव आम्ही प्रत्येक विभागा विभागामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष साजरा करत असतो. त्याचंच हे एक उदाहरण म्हणजे वरळीची ही पारंपरिक दहीहंडी उत्सव.
आता परवा पी डी डी वासियांना नव्या घराच्या चाव्या देण्यात आला, त्यांचाही आता नव्या घरात हा नवीन सण असतील, हा नवीन उत्सव असेल, तर त्याबद्दल त्यांच्या भावना?
बीडीडी चाळींच्या भावना आम्ही साऊथ न्यूजतर्फे आम्ही सर्व पाहिलेल्या आहेत आणि बीडीडी चाळीतल्या रहिवाशांनी आपल्याला प- प्रामाणिकपणे सांगितलं आहे की याचं सर्व श्रेय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य साहेबांना आहे.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारते, आपल्या दहीहंडी ज्या पथकं आहेत, गोविंदा पथक आहेत, त्यांना एक काय संदेश द्याल?
एवढाच संदेश देऊ, उत्सव याच्यासाठी सुरू झालेले आहेत की आपली संस्कृती आणि आपली परंपरा जपली पाहिजे आणि याच्यापुढे आम्ही तुमच्यासोबत आहोत, शिव शिवसेना म्हणून सोबत आहोत आणि आदित्य साहेब म्हणून आम्ही सोबत आहोत. आपल्याला हा उत्सव आणि परंपरा जपायची आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.